नमस्कार, आज मी दोन कविता तुमच्या पुढे सादर करत आहे. मालवणी कविता आहेत. कवा कवा भेटत वाटेत असली सोंगा, कवा कवा भेटत वाटेत असली सोंगा, अव्वल ती गाळ मग येता माझ्या तोंडा. खोट्याचा सॉंग असा बेमालूम वटवतत, खोट्याचा सॉंग असा बेमालूम वटवतत, खऱ्याक बोटा तोंडाक घालूक लावतत. लाज शरम सगळी डोक्याक बांधान ठेवतात, लाज शरम सगळी डोक्याक बांधान ठेवतात, इचारूक गेलं काय आपणाकच खोट्या पाडतात. भीतीर ह्यांचा टकला धरून आपटू सारो राग येता, भीतीर ह्यांचा टकला धरून आपटू सारो राग येता, आपलीच शोभा होतली म्हणान ओगी रवाचा लागता. खंय तरी हिशोब असल्यांचो व्हयतच असता, खंय तरी हिशोब असल्यांचो व्हयतच असता, वरच्याचे काटेक बिलकुल आवाज मात्र नसता, वरच्याचे काटेक बिलकुल आवाज मात्र नसता. धन्यवाद. आता दुसरी पण एक मालवणी कविता बघते जरा. गे बाय माझो जावय येतलो, गे बाय माझो जावय येतलो, पयले गाडीन जावय येतलो. जावयाक देतलय पानयाचो तांबयो, तोंड भरान करतलय कवतीक. जावयासाठी अवनस कापतलय, बरीशी गादी खाटीर घालतलय. गे बाय माझो जावय येतलो, पयले गाडयेन जावय येतलो. जावयासाठी थंडो हाडतलय, आवशी बापाशीची खुशाली विचारतलय, तेच्या आवशी बापाशीची. वायफायचो पासवर्ड सांगतलय, मगे मिया बाजारात जातलय. बाजारातसून हाडतलय ताजो सरंगो, बाजारातसून हाडतलय काय हाडतलय ताजो सरंगो, सार करतलय लाल भडकसो. बाजारातसून हाडतलय ताजो सरंगो, सार करतलय लाल भडकसो. म्हावरा कसा भारी भाजतलय, म्हावरा कसा भारी भाजतलय तेल बील घालून. जावयाक माझ्या जेवूक वाडतलय, जावयाक माझ्या जेवण वाडतलय. लेकीक माझ्या दिलान तरास जर, लेकीक माझ्या दिलान तरास तर, तर मातर पोयंडी कवटा घालतलय. लेकीक माझ्या दिल्यान तरास जर, तर मातर पोयंडी कवटा घालतले.